नालासोपाऱ्यात अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली आहे. कारवाईनंतर रहिवासी मात्र मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेत. पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. तर याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे. जयराज, नालासोपाऱ्यामध्ये ही तोडक कारवाई करण्यात आली आहे, मात्र तोडक कारवाईनंतर रहिवासी आक्रमक झाले, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, एकूण गेलं तर मुंबई उच्च न्यायालयाने जे एक्केचाळीस नालासोपाऱ्यातील एक्केचाळीस अनधिकृत इमारतीवरती तोडक कारवाईचे आदेश दिलेले होते, त्याच अनुषंगाने आज सकाळपासून वसई विरार महानगरपालिका आणि पोलीस दल मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयातील चारशेहून अधिक अधिकारी व कर्मचारी आणि महानगरपालिकेचे तीनशेहून अधिक कर्मचारी या तोडक कारवाईवरती हज-, दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकूणच पाहायला गेलं तर या ज्या इमारती आहेत गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या इमारतींचं वास्तव्य करण्यात आलेलं होतं आणि या पूर्णतः इमारती ज्या बांधण्यात आलेल्या होत्या, सीताराम गुप्ता नामक एक बांधकाम व्यावसायिक आहेत, या इमारती त्याच्या अनुषंगाने बांधण्यात आलेल्या होत्या. पण मात्र या इमारतीमध्ये राहणाऱ्या एक्केचाळीस इमारतीमध्ये राहणारे राहणारे हजारो कुटुंब आज बेघर होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकूणच या बेघर कुटुंब जे परिवार रस्त्यावरती आलेले आहेत, त्यांच्या पोर पोरबाळा आणि स्वतः सुद्धा. आणि एकूणच पाहायला गेलं तर त्यांची आता एक प्रमुखच मागणी आहे की आम्हाला घराबद्दल घरांच्या बदली घरच हवं आणि ही जी कारवाई करण्यात येत आहे या अनुषंगाने याच्यामध्ये जो आरोपी आहे त्याला आमच्यासमोर हजर करा आणि आम्हाला आमच्या घराबद्दल बदले आम्हाला घरच द्या, अशी मागणी येथील जे बेघर झालेले कुटुंब आहेत अंकिता ते करत आहेत.
हम्म नक्कीच जयराज, त्यामुळे घराच्या बदल्यात आम्हाला घर द्या अशी प्रमुख मागणी घेऊन हे रहिवासी सध्या या तोडक कारवाई विरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.